पाऊस झाला पाडला पाऊस झाला नापरेल त्याला त्याच्यामुळे वाढलं त्याच्यामुळे वाढलं ते माझी एवढा कापू का मग हे बरोबर घेत कापायचे आज म्हणजे आज तेवढं डोरायचे काम होऊन जाईल आज तुम्हाला काय काम आज मला कधी काम आहे थोडस बाहेर जायचं जातो गावात जातो आता बाहेर गावी जायचं गावाला गावाला बाहेर जायचं काय नाही बाहेर गावी जायचं किडे काम हम्म तू काही कोण सर्जीराव काय चाललंय काय नाही काय नाही राम राम काय जुडी आज लय मोड मध्ये बस गप्पा गोष्टी चालले काही का आता दोघ उभे तुम्हाला आम्हाला कुठं वाईट वाटत आहे आनंदाची गोष्ट आहे प्रपंचात एक विचारच पाहिजे नवरा बायको तर प्रपंच चालू तुम्ही कधी बाहेर राहत पण सगळं आमचं पाहिलं मला आनंद वाटला सगळं चालू राहत क्लिअर कट आमचं कसं आहे घरी असलं लय विचारे बाहेर गेला

एवढं कापून घे कोपरा आणि मग एवढं खोंड लगेच तोडून तोडून काढून टाक बरं आता तू कुठे जाणार आहे मी चाललो आता घरी बाहेर चालू केलं माझं थोडं काम आहे मला काही काम नाही मग मग चालायचे का येत तुझा चल मग काय गाडीवर काय कोण नाही मला जोडी काय सर्व जाऊ आपण जोड हां चालेल चालेल ठीक आहे चालेल माझा इळा पाहा लाग एवढं कापून घेते जण टाकून देते नेऊ आज एक तर पाऊसच वातावरण आहे पाऊस येतो काय काय नेसतं पाणी पाणी होऊन जातो मग पण आता जात मी ना एकदा घरी जाते इळा बिळा घेऊन येते बाई यांच्याकडे चावी गेली का आता घर काय ना उबडायची माया कस डोक्यात नाही हे कुलूप लावून गेलो तर आपण यांच्याकडून चावी घ्यावं काय माया डोका ना माया इथून पण ध्याना तर राहत नाही काही जाऊ दे ते एक काम करते शरपतरावलाच फोन कर बोलून घेते घरी हॅलो हा शरपतराव कुठे जवळ आहे का बरं बरं या ना मग इकडं नाही नाही काही नाही ये नाही ना घरी म्हणून तो फोन केला नाही तर मग तुम्हाला माहिती त्यांना फोन लावलेला कस तरी होते त्याला अडचणी काय बुत राहत शिरप्याजवळ काय माहिती सारखे फोन लाईल हा या मग मी एकटे घरी

मी तुला लिहायला फसरवलं घरी बरोबर फोन त्याच्यामुळेच केला मी म्हटलं आज काम फोन लावला का तुमच्या फोनला कधीच रेंज राहत नाही तिला काय जे कमी तुम्ही म्हणता म्हणून ते काय इमान मारी तर काय करता काय मी मला घाबरत काय नाही घाबरत काय काम एवढं आणि मग तुकड फुकड करती हा मग तेच ना मी तुम्हाला फोन असा केला म्हणजे दरवेळेस लावते मी पण तुम्ही काय करता टाळाटाळी करते मा फोन आला का बाजूलाच ठेवून देईल नाही तुम्ही कामात ये नाही तुम्ही आज गावात ये पण आज कसं तुम्ही म्हणले मी जावायचे आता दे म्हणून बोलेल सर जरा वगैरे हा हा का

किती भारी वाटलं माहिती बर बर मी काय होतो लगेच घ्यायच्या कोणी आवरलं पाहिजे आपलं आवाज नको आता आवाज तर येणार तुम्ही कसे मला माहिती ना, माल तुम माल ना? ना ता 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 मी तुम्ही हळवाल नाव नाही ते कोल्हा ठ ठेकेला ठोका गेलो ठेके नांड मग तो, तो

हो आता बसणार झालं का नवऱ्याला जमत नाही म्हणून मी तुमच्याकडून ठोकून घेऊ राहिले तिकडं ठोकलं थोडं सरकून ठोकायचं होतं अलीकडून अरे मस् खाली सरकू सरकू ठोकलं ना आता मा हात पुरण नाही घ्यायला

आले घरी तुम्ही एक दिवस या बर जाऊन मला ठोकनं आवडला तू अहो मलाई आवडला पण तेवढं झाली तु तुला असं तुझं ठोकायचा आव्हान मला लई आनंद आला अहो मी पाहिलं तर पाहिलं असं डॉक्टर कसा मला हे ठोकायचं तुम्ही काय म्हणे मक्का ठोकू का अरे तू आ आवरा नाही का म्हण ती मोटरची पिटी ठोकायची सांगितलं तर का हा अरे मी म्हणले मका तेच म्हणलं मग मका ठोक ते का बाथरूम मध्ये येते असं झालं मला वाटलं तुम्ही असं काय म्हणत मका चला नाही इकडे एवढी भारी जागा असून मका का करती <laughs> आता उद्या परवतो तो तो नवरा का मग घरात येन यवर ठोक मी माहिती का ते कपडे टांगास ते स्टँड नाही आता त्याहून फेल मानतो ठोकून देले सगळं ठोकून दे हां चालू मगून पूर्ण ठोक म्हणजे मग तुला पद अडचणी येणार नाही तुम्हाला लागलं ना

हात्यार तर विचारलं अडचण सगळं तुला ठोकता आलं हात न काय ना ठोकला हाताने ठोक तुझा हातर बरं हात्यार कस काय आपलं आवडलं ना हात्या हात्यार बाय हात्यार या हात्यार बाय कुस ठीक आहे